मग आता लोकांनी सांगा कशी चिरडी आणते बघा आणि कशी चिरडी येतात बघा. मला तर खरंच रिअलमध्ये काय पाहिजे नाही, पण चिरडीवर आणून बघायचं त्यांना कसे करतात ती. लय चिरडी होतात ते लवकर. मी काय मागितलं किंवा काय घ्या म्हणलं ना, त्यांना लय राग येतो. ओ लोखंडे साहेब, लोखंडे साहेब, इकडे या, काम आहे.
आ? हा, चाललो मी बाहेर आता, काम आहे, भाडं घेऊन चाललो.
अर्जंट काम आहे, इकडे या. गाडीची चावी माझ्यापाशी.
दुसरी आहे ना माझ्याकडे.
रिमोट नसल्या अख्खा दिवस गाडी लॉक झाली तर बसायला लागून तिकडे या, काम आहे जरा.
आज थोडा वेळ येतो वापस.
थ्री म्हणून आला पाहिजे ना. 1 2.
हा, काय काम आहे?
हां, पटकन चाल, इकडे या. या ना.
बोला, काय काम आहे?
तुम्हाला माहिती का, माझ्या आईचा फोन आलता आणि ती म्हणत होती, जावाई लई गुणाचा आहे म्हणली, असा जावाई कुणाला भेटायचा नाही म्हणली. नवस करून कोणत्या देवाला नवस केला ते आठवीत होती म्हणली, इतका चांगला जावाई भेटलाय की म्हणली मी गंगाच न्हाले, मला काही ताणच नाही म्हणली या जावायचा आणि लेकीचा.
अजून काय काय सांगितलं सांग.
तेवढं सांगितलं. लय बोलली म्हणा, लय गुण गात होती माझी आई तुमचं. खरंच शेजारीच्या ताई बी म्हणत होत्या, लय तुमचे मालक चांगले आहेत. हं?
अजून?
दुसरं काय नाही, एवढंच म्हणत होते. मग माझं एक काम करा ना.
काय काय नेमकं म्हणायचं का असं क्लिअर सांगा ना.
मला ना शेजारच्या ताईने साडी आणली, मला साडी घ्यायची, मला पैसे द्या. फक्त 10,000, फक्त 10, जास्त नाही.
दवाखान्यात जाऊ आपण आता जायचे.
माझं दुखत नाही, साडी पाहिजे मला, दुखत नाही माझा दवाखान्याचा.
नाही, ते एखाद्या मोठ्या दवाखान्यात जाऊन ते तिथं किडनी काढून देतो माझी.
हां.
मग मग येईन तुझं सगळं सोनं, गाडी, पैसे.
10,000साठी किडनी विकायची?
पुन्हा बी खर्च लागतील ना.
अहो, इतकं कसे बेकार वाटत तुम्ही. एक बी गोष्ट घ्यायची म्हणलं की तुमचं किडनी घेतो काय नको करतो कारण सांगतात.
बघ काम आपले.
मला तर माहिती असतं भिकार चोटीत म्हणून तुमच्या लग्नच केलं नसतं. काय माझ्या मायबापाने बघितलंय, नशीब फुटलंय. माझी आई फोनवर सांगतच होती मागाशी.
अशी बुक्कीच घालीन तोंडावर.
घाला, हां, घाला घाला. माझी आई फोनवर तेच बोलत होती. लय चिकट जावाई म्हणली, असला जावाई कोणालाच भेटू नाही म्हणली. खरंच तुम्हाला हसू येतंय.
आताच मध्ये नवाजीत होते.
आम्हाला वाटलं थोडं फेकलं म्हणजे मग काहीतरी भेटन.
मला माहिती आहे, तिकडून हाक मारल्या मारल्याच मला संशय आलता हे काहीतरी.
जा जा, वापस येऊ नका, लवकर जा.
काहीतरी मागणी घालायची. चावी दे गाडीची. कोणतरी आलं वाटतं, चावी दे.
येऊ द्या, जा तिकडं. मी गेलते देवापुढं नशीब मागायला आणि देव कुठं कामात गुतलेला होता काय माहिती. मला असं फुटकं नशीब लिहिले काय लिहिलेलं काय माहिती माझ्या कपाळात. कधी कोणती गोष्ट घ्यायची म्हणलं ना कधीच पूर्ण होत नाही.
हा, आला आलो, थांब.
तेवढंच पाहिजे, कारणच पाहिजे. जा. कोणचीच गोष्ट घ्यायची म्हणलं की पूर्ण होत नाही, काय नाही. सदा नका असं झालं तसं झालं.
बडबड बंद कर.
जा, वापस येऊ नका. जा आता, तोंड दाखवू नका मला, माझं तोंड बघायला येऊ नका माघारी. माझं डोकं फिरलंय आता.
चावीची किली द्या ना तेवढी. आपल्या गाडीची किली.
मला तर माहित असतं का, माहित असतं का इतके भिकार चोटीत म्हणून लग्नच केलं नसतं तुमच्या संग.
तुला एकदा सांगितलं कळते का?
काय सांगता तुम्ही?
मी जातो.
एवढं बोललं की संपला विषय, जातोय, संपतोय.
मी जातो, जाऊ दे. बोलू सांगून सांगतच नाही तुला, मी जातो तू.
माझ्याच मायबापाच्या कपड्यावर ह्याच्यावर करतात लागलात नाटकं करायला. नुसतं आता तुम्हाला पैसे देऊ द्या माझ्या आईने किंवा तुमच्या बापाने आईने, मग सांगते त्यांना बी आणि ह्यांना बी.
चालतं, येऊ का?
स्वतः जीवावर नाही काय करायचं, येऊ का नाही?
किती किती द्या तेवढे आणून.
जा बसा तिकडं तसंच.
काय गं, आलो?
चिरडी आणली बघा. रिअलमध्ये काय पाहिजे नव्हतं मला, पण चिरडी आणलं. म्हणलं बघू भेटलं तर भेटलं. तर किती नकरा करायला लागले, किती बोलायला लागले. त्यांना बोलूनच फायदा नाही.